महड देवस्थानच्या वतीने विद्यार्थ्यांना रेनकोट, छत्री वाटप, मुलांना मदत करताना आनंद, कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांचे प्रतिपादन. महड देवस्थानच्या वतीने गावातील 450 विद्यार्थ्यांना खालापूरच्या नगराध्यक्षा रोशना मोडवे, उपनगराध्यक्ष संतोष जंगम यांच्या प्रमुख उपस्थितीत रेनकोट आणि छत्रीचे वाटप करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार आणि पावसाळ्यात विद्यार्थ्यांना रेनकोट आणि छत्री वाटप करण्यात येते. मुलांना मदत करताना अतिशय आनंद होत असल्याचे प्रतिपादन देवस्थानच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांनी केले. महड देवस्थानकडून नैतिक जबाबदारीतून दरवर्षाप्रमाणे यावर्षीही रेनकोट आणि छत्री वाटप केल्याबद्दल कौतुकच आहे, असे मत माजी नगराध्यक्षा शिवानी जंगम यांनी यावेळी बोलताना व्यक्त केले.
गणपती संस्थानचे मनापासून आभार की ते दरवर्षी एक नवीन नवीन उपक्रम आणि चांगले उपक्रम राबवत असतात. कारण एखादा उपक्रम राबवणं खूप सोपं आहे ताई, पण त्याच्यात सातत्य राखणं ही अवघड गोष्ट आहे. मला असं वाटतंय की गेली 10 वर्ष तरी मी तुम्हाला बघते की हे छत्री वाटप असेल किंवा साहित्य वाटप असेल, ह्याच्यात एक सातत्य तुमचं आहे की दरवर्षी तुम्ही हा कार्यक्रम इथे आयोजित करता. आणि आताच संतोषभाई मीना कबलेंशी चर्चा केली तर ही दिसतात एवढ्याच मुलांना हे वाटप होत नसतं, तर 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना इथे छत्री वाटप आणि रेनकोट वाटप केलं जातं. त्यामुळे मोहिनीताई देवस्थानचे आम्ही नगरपंचायतीच्या वतीने खूप आभार मानतो. आणि एक विनंती पण छोटीशी करीन की जसं आता तुम्ही उल्लेख केला की महड गावातल्या विद्यार्थ्यांना इथे वाटप होतं, तर खालापूर नगरपंचायतीतल्या ज्या आमच्या 2-4 आदिवासी वाड्या आहेत, तर तिथे पण जर हे झालं तर अध्यक्ष मॅडम आपल्याला जास्त आनंद होईल सगळ्यांना की त्यांना पण ह्या गोष्टीचा लाभ घेता येईल.
दरवर्षीप्रमाणे यंदाही रेनकोट आणि छत्री वाटप करण्यासाठी नाव नोंदणीसाठी गावातील विद्यार्थ्यांना आवाहन केल्यानंतर उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मुलांना मदत करताना अतिशय आनंद होत असल्याचे प्रतिपादन देवस्थानच्या कार्याध्यक्षा मोहिनी वैद्य यांनी केले.
आपण इथे श्री अष्टविनायकांच्यापैकी श्री वरविनायकाच्या मंदिरामध्ये आहोत आणि श्री गणपती संस्थान महडतर्फे आपण प्रत्येक वर्षी पावसाळ्यामध्ये महड गावातील विद्यार्थ्यांना रेनकोट वाटप आणि छत्री वाटप करतो. आपण पहिली ते चौथीच्या मुलांना आणि लहान शिशु मुलांना, शिशुवर्गातील मुलांना सुद्धा रेनकोट वाटप करतो आणि पाचवीपासून ते 15वीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना आपण रेनकोट छत्री वाटप करतो.
आणि मला सांगायला आनंद वाटतो की आपण प्रत्येक वर्षी सगळ्यांना आपण आवाहन करतो की बाबा सगळ्या विद्यार्थ्यांनी ऑफिसमध्ये नाव नोंदणी करून जावी. तर ह्यावेळची नाव नोंदणी जवळजवळ छत्र्यांची 200 ते 250च्या दरम्यान होती आणि रेनकोट देखील 200 एवढा आकडा होता. तर आम्हाला आनंद वाटतोय की संस्थेतर्फे आम्हाला हे कार्य करता येत आहे. आणि श्री वरदविनायकाच्या चरणी मी प्रार्थना करते की आम्हाला असेच प्रत्येक वर्षी कायम सतत श्री गणपती बाप्पाच्या कृपेने असे सामाजिक कार्य करता येऊ दे. आणि ह्यामध्ये आम्हाला कायम सर्व ग्रामस्थांचा कायम सपोर्ट असतो, सर्व प्रशासनाचा, मध्ये पोलीस अधिकारी असोत, प्रशासकीय अधिकारी असो, सगळ्यांचा कायम सपोर्ट असतो.
या प्रसंगी खालापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा रोशना मोडवे, उपनगर अध्यक्ष संतोष जंगम, माजी नगराध्यक्षा तथा विद्यमान नगरसेविका शिवानी जंगम, खालापूरचे पोलीस उपनिरीक्षक अशोक जगताप, श्यामल पाटील, नगरसेविका श्वेता गुरव, महड देवस्थानचे विश्वस्त ॲडव्होकेट विवेक पेठे, सिद्धार्थ जोशी, किरण काशीकर आदी उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.